आज आहे ॲनिव्हर्सरी माझ्या आईवडिलांची.
बसा ना.
30वी.
हा.
Happy anniversary to you. Happy
Happy anniversary,
Anniversary to you.
happy anniversary mummy papa,
anniversary to mummy papa.
पा
happy anniversary.
To you. झाल्या.
30 वर्ष.
आणि तू किती वर्षाची आहे?
मला 30 लागलं, ते 30 पूर्ण झालं.
अरे दुसरा.
ए, असं का? ए, तिकडं बसावं त्यांना.
कुठे जायचं नाही म्हणून मी काय एवढे जास्त काही कपडे
ओ हा,
हा.
घातलेले नाहीये.
आता एक फोटो काढ सगळ्यांचा सर, विषय संपला.
हो, काढतो काढतो. आवडला का? मस्त होता ना केक?
मस्त होत एकदम छान.
इथं उभा राहा.
पप्पांना खूप आवडलाय केक,
असं इकडे उभा.
है ना? मस्त होता ना?
तिथं कुठं आहे?
मला असं
तर माझ्या बहिणीने बिर्याणी बनवली आहे. <laughs> आम्ही जातो नेहमी तसं तर, माहिती का, आम्ही परवाच काका काकूच्या जे काय म्हणता ॲनिव्हर्सरीला आम्ही पण काय म्हणता हॉटेलमध्ये गेलो. म्हणून मग आज आम्ही काय विचार केला की घरीच बिर्याणी बनवू मस्त. अरे इकडे घे ना, रूम मध्ये घे.
कुठे?
तिकडं इकडे लय गरम होईल, ही एसी चालत नाही तिथं.
हा, तेच.
ओके, उतरा ना.
अरे 30 वर्ष झाले, काय दोन शब्द बोलायला लावणार त्यांना.
ओ, ऐकलं का?
हा, वर्ष झाल्याबद्दल काय दोन शब्द बोला.
30 वर्षामध्ये मला खूप आनंद दिलेला आहे माझ्या सहपत्नीने. माझी पत्नी खूप हुशार आणि खूप चविष्ट असे पदार्थ बनवते.
पाहिजे.
तिच्या हाताला एवढी चव आहे का ती एक अन्नपूर्णाच आहे. आणि तिने दोन गोंडस पोरं मला दिले, एक मुलगी आणि एक मुलगा. आणि एक छानशी अशी हे मिळालेली, नात मिळालेली आहे आम्हाला.
नात.
आमचं लाईफ खूप सुखी आहे. 30 वर्षापासूनचं जे आमचा संसार आहे तो खूप सुखाने चाललेला आहे. पण मधून मधून आमची भांडणं होत राहतात. कालच असंच भांडण झालं होतं, पण ते आता सकाळी मिटलेलं आहे. असं मग काय, सगळं बाकी सगळं व्यवस्थित आहे. मधून मधून तिचा मूड खराब होतो, त्यावेळेस तिला असं काहीतरी मोठं गिफ्ट द्यावं लागतं मला. असं ते दिला का मग तिचा मूड चांगला होऊन जातो. याप्रमाणे अशी 30 वर्षाची आम्ही एकत्र काढलेले आहे. याच्या पुढे असेच काढू मरेपर्यंत. एक चांगल्या पद्धतीचा आमचा प्रवास इथे झालेला आहे.
एसी चालू कर.
Thank you.
तू बोल.
मी काय बोलणार, त्यांनी सगळं बोलून दिलं, मी काय बोलणार.
त्यांनी तुमच्याबद्दल सांगितलं, तुम्ही सांगा आता तुमचा अनुभव कसा होता.
धारणकर साहेब खूप चांगले आहे. त्यांच्यासारखा नवरा मिळणं म्हणजे त्यांच्यासाठी हे लागतं.
त्यांच्यासारखा नवरा मिळायला नशीब लागतं. आमचे 30 वर्ष आनंदात सुखासमाधानाचे गेले. आम्हाला त्यांनी 2 मुलं दिले, एक हुशार मुलगा आणि एक सुंदर मुलगी दिली, एक सुंदर जावई दिला. जावई पण आमचा खूप छान आहे, नात पण छान आहे. त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांचे.
ठीक.
याच्या पुढे त्यांनी असंच राहावं सुखाने, माझ्याशी प्रेमाने आणि सुखासमाधानी राहावं एवढीच इच्छा. धन्यवाद.
स्कोर बघ रे.
मला अजून काहीतरी बोलायचंय, बोल.
हा एक बोलायचं राहिलं, ते काय म्हटले भांडणं होतात. आता भांडणं सगळ्यांचीच होतात, कुणीच असं नाहीये नवरा बायको का त्यांची भांडणं होत नाही. पण त्यांनी मला खूप समजून घेतलं, माझ्या रागाला खूप समजून घेतलं, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मरता मरता वाचले.
मारता मारता मला वाचवलं त्यांनी. याच्या पुढं असंच वाचू, मी किती वर्ष जगते माहीत नाही, तरी पण जेवढे वर्ष आहे त्यांच्याबरोबर आनंदाने राहील एवढा आहे.
बबडे काढ रे माझं.
मस्त बिर्याणी. आमचा गोंड्या कुठे गेला? त्याला पण दाखव. गोंड्या, अरे माझा गोंडा किती किती लय गोड येतो, लय गोड येतो बबडी सोंड्या.
14 वाला 53 याने ते याचं बी रेकॉर्ड मोडून टाकलं.
ए चिनू, अशी प्लेट घेऊन ये तुला.
17चं होतं ते फार आता 14 वर आलं.
एक राहिली रे प्लेट.
मग आमचा गोंड्या हा लय गोड आहे. आमचा फॅमिली मेंबर येतो, लय गोड आहे.
ए
आता नुसता चाटतो, नुसता चाटतो बघा, सगळ्यांना चाटतो,
पप्पा, एक प्लेट आणा.
म्हणजे एक प्लेट
लईच गोंडा आहे तो.
मी
या तुम्ही पण खायला मस्त बिर्याणी. <laughs> सगळ्यांना आवडली आहे बिर्याणी. जर बिर्याणीची ऑर्डर द्यायची आहे खाली नंबर टाकून देतो मी,
I am eating.
हिला कॉन्टॅक्ट करा.
ओ बिर्याणी कशी आहे?
एकदम छान.
काय म्हणायचं?
काय नाही म्हणा,
Happy birthday,
काहीच नाही, काहीच नाही,
सरिता
सोड सोड नको नको.
काहीच
happy anniversary.
Thank you.
घे घे.
Anniversary Sarita and Deepak भाऊजी.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लग्नाच्या हार्दिक
23वे वर्ष,
23 वर्ष झाले.
23 वर्षापर्यंत सुखी समाधानाने संसार केला, अशाच पुढे करा चांगला.
इथून पुढे बी असेच करा. काका
काढायचे का ते?
हा, काढा, काढा.
नाही आली, नाही आली.
हे ना वाटीला लावा बरं का ताई.
कशाला
नाही पण नाही, बोल नाही काय नाही.
फोन करता येईल. ते फेकून देतो रे.
चटणी पप्पा नाही.
एक कापा ना.
कापा चला.